संजय राऊत सकाळी बोलताना म्हणाले की सावरकर यांना भारतरत्न द्या आणि भाजपसमोर आता निवडणुकीसाठी मुद्देच नाहीत आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये ते सावरकरांचाच मुद्दा आमच्यासमोर आण संजय राऊत यांचं उत्तर आमचे प्रवक्ते देत असतात त्यामुळे ते प्रवक्ते आमचे प्रवक्ते नितेश राणे जे आहे ते उत्तर देते मुंबईतल्या रस्त्यांवरून मोहित कंबोज आणि आशिष शेलारांनी एक कॅम्पेन सुरू केलेलं आहे आणि त्याचा थेट त्यांचा निशाणा जो आहे तो मुख्यमंत्र्यांवरती असं दिसतंय त्याच्यामुळं सेना आणि भाजपच एकमेकांच्या समोर आलेत की काय ठेकेदार जे ब्लॅकलिस्टेड त्यांची यादी जाहीर करण्यापासून वेगवेगळ्या मागण्या आशिष शेलारांनी आणि मोहित कंबोज यांनी केल्या मुख्यमंत्र्याचा काहीच संबंध नाही आशिष शेलारजी जे बोलले आहेत एखादी रस्त्यामध्ये क्वालिटी चांगली नसेल शेवटी कंत्राटदार हा कुणाच्या मर्जीनं काम घेत नाही तो ऑनलाईन काम घेतो आपल्या मेरिटवर काम घेतो पण काम करताना मात्र कंत्राटा चुका करत असेल तर सर्वांनाच अधिकार आहे सत्ताधारी पक्षाला अधिकार आहे विरोधी पक्षाला अधिकार आहे आणि त्यामुळं भ्रष्टाचार युक्त काम होऊ नये भ्रष्टाचार मुक्त काम व्हावं याकरता आशिष शेजारची भूमिका आहे उद्धव ठाकरेंकडे मराठा आरक्षणावरती भेटायला एक शिष्टमंडळ गेलेलं होतं त्यांची भूमिका विचारण्यासाठी मात्र ती वेळ त्यांना दिलेली नाही आहे त्याच्यावरून आंदोलन सुरू आहे दानवे असं म्हणतात की ती तुम्हीच पाठवलेली लोक आहेत जाणीवपूर्वक सीन क्रिएट करायचं आम्हाला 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 अशी कर, असं करायची गरज पडत नाही कारण मराठा समाज हा वेगवेगळ्या संघटना आरक्षणाची मागणी करतात आणि मराठा समाजाची संघटना किंवा समाजाचे जे प्रतिनिधी गेले असतील उद्धव ठाकरेला भेटायला तर उद्धव ठाकरेंचं पहिलं काम होतं की त्या समाजाच्या कुठल्या कोणत्या पक्षाच्या आहे कोणत्या घटकाच्या आहे हे न विचार करता उद्धव ठाकरेंनी तात्काळ त्यांना भेटायला पाहिजे होतं ते का भेटले नाही याचं कारण स्पष्ट आणि स्वयंस्पष्ट आहे की उद्धव ठाकरे हे मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी आहेत जेव्हा देवेंद्रजीच्या सरकारमध्ये मराठा आरक्षण दिलं गेलं तेव्हा सु हायकोर्टमध्ये आणि सुप्रीम कोर्टमध्ये मराठा आरक्षण टिकलं पण उद्धव ठाकरे सरकारानंतर सुप्रीम कोर्टमध्ये मराठा समाजाचं सामाजिक आणि आर्थिक मागासले पण ज्या पद्धतीने मांडायला पाहिजे ते मांडलं गेलं नाही सुप्रीम कोर्टमध्ये जेव्हा अंतिम केस सुरू होती तेव्हा उद्धव ठाकरे सरकार झोपलं होतं दोन उत्कृष्ट चांगले वकील लावले असते आणि मांडलं असतं मांडणी केली असती तर मराठा आरक्षण गेलं नसतं जे मराठा आरक्षणाचे मारेकरी आहेत ते लोकांना का भेटतील त्यांना लोकांना भेटायला त्या ठिकाणी काही तर नाक पाहिजे त्यामुळं मला वाटतं उद्धव ठाकरे हे कधी मराठा आरक्षणाच्या बाजून नव्हते ते कधी राहणारही नाही आणि त्यांचं त्यांना काही घेणं देणंही नाही त्यामुळं मला वाटतं मराठा समाजाच्या जे प्रतिनिधी गेले होते त्याची त्यांनी अवहेलना केली आहे आगामी विधानसभा डोळ्यासमोर भारतीय जनता पक्ष पुन्हा एकदा सावरकरांचा मुद्दा विधिमंडळ अधिवेशनामध्ये साव कारण जेणेकरून उद्धव ठाकरे होईल स्वातंत्र्यवीर सावरकराचा मुद्दा घेऊन भारतीय जनता पार्टी निवडणूक लढेल हे का विचार करतो आपण हे होऊच शकत नाही हा मुद्दा काय निवडणुकीत राहू शकत नाही निवडणुकीमध्ये मुद्दे आहेत निवडणूक एक पहिला मुद्दा आहे केंद्रातलं मोदींचं पाच वर्षाचं सरकार की आता पुढचं सरकार आणि महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला डबल इंजिन सरकार तसा न्याय देऊ शकतं हे चौदा कोटी जनतेला समजावून आम्ही मत घेणार आहोत हे जे खोटारडेपणा काँग्रेसच्या काँग्रेस पक्षाने केला राजीव राहुल गांधींनी केला इंडी आघाडीने केला तो खोटारडेपणा आम्ही उघड पाडणार आहोत आम्ही जनतेमध्ये जाऊन मतं मागणार आहोत आमच्याजवळ शिदोरी आहे त्यांच्याजवळ खोटा नरेटिव्ह आहे फेक नरेटिव्ह आहे महाविकास आघाडी रोज खोटं बोलतं पण आमची महायुती जनतेला कन्व्हेन्स करून मोठ्या प्रमाणावर योजना तयार करत आहे आणि आम्ही विकासाच्या माध्यमातून मत मतं घेऊ आम्ही समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण करून मतं घेऊ डबल इंजिन या डबल इंजिनच या महाराष्ट्राचं भलं करू शकतं महायुती आणि एन आणि महाविकास आघाडी महाराष्ट्राचं नुकसान करेल महाविकास आघाडीला मत देणं म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेचं नुकसान करणं आहे कारण हे जर आले महाविकास आघाडीचे लोक ते सारा योजना बंद पाडतील आणि त्यामुळं आमच्याकडे शिदोरी आहे ती मतदाराकडे घेऊन जाऊ आणि आम्हाला मत मिळतील सर, आक्षेप सर, घेतलेला आहे लाडकी लाडकी बहीण बहीण शिदो योजनेसाठी जे फोटो वापरलेत ते फोटो परवानगीशिवाय वापरलेत अशी तक्रार जी आहे ती पोलिसांकडे करण्यात आली आहे त्या महिलांना अजून निधी किंवा स्वरूपाची अशा पद्धतीची फेक जाहिरात भाजपकडून होती योजनेची जाहिरात करताना ज्यांची फोटो आपण घेतो त्यांची परवानगी घेतलीच गेली पाहिजे नाही घेतली असेल तर ती आमची चूक आहे आणि पुढच्या काळामध्ये शेवटी योजना चांगली आहे जवळपास एक कोटीच्यावर महिलांनी बहिणींनी या योजनेची मागणी केली आहे अर्ज केले आहे रक्षाबंधनातला काहीतरी सरकार त्यांना राखीची भेट देईल पण काही जर एखादी या जाहिरातीमध्ये चूक झाली असेल तर दुरुस्त करणं दुरुस्त केली पाहिजे वेषांतर करून दिल्ली दिल्ली वाऱ्या जे केल्या अजित पवारांनी त्याच्यावरती खूप ठिकाणी आरोप होते तिकच नाही त्याच्यावरती गुन्हा दाखल करणार असं दिलं मला वाटतं अजितदादांनी योग्य पद्धतीने सांगितलं आहे आणि हे नौटंकी बाद जे आहे सकाळी नऊ वाजता झोपून उठतात हे नौटंकी बाद आहे हे स्वतः रंग त्या ठिकाणी इतके नवटंकी करतात सकाळी झोपून उठून अजित दादांनी अत्यंत मो मनमोकळेप्रमाणे मनमोकळेपणाने आपल्या सर्वांना त्यांची त्यांनी आपलं शेवटी जीवनातल्या काही अशा घडी घडी जीवनामध्ये अशा काही घडामोडी असतात ते सांगतात त्याचं राजकारण करायची गरज नाही महाविकास आघाडीकडून आरोप करण्यात येतोय की पुढच्या निवडणुकीचा पैसा जो आहे तो योजनेच्या माध्यमातून प्रचार आणि प्रसाराच्या माध्यमातून काढला जवळपास दोनशे सत्तर कोटी रुपयांचा निधी महायुतीनं निवडणुकीसाठी राखून दिला उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना सातशे कोटी रुपये खर्च केले होते त्यांच्या जाहिरातीकरता उद्धव ठाकरेंनी सातशे कोटी रुपये खर्च केले होते आता हे जे सरकार पैसे खर्च करतं या काही असे घटक असतात ज्यांना योजना पोचत नाही माहिती नसतं